नागपूर जिल्ह्याच्या कामठी शहरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सर्वांसाठी घरे या संकल्पनेतून राबवण्यात येणाऱ्या पंतप्रधान आवास योजना 2.0 शहरी अंतर्गत 3000 घरकुलांचे बांधकाम नियोजित आहे, जे येथील बेघर, भाडेकरू आणि गरीब गरजू परिवारांना निवास सुविधा उपलब्ध करून देण्याचा महत्त्वाकांक्षी उपक्रम ठरेल. या योजनेत कामठी शहरासह त्याच्या आसपासच्या भागात येरखेडा, रनाळा, आजनी आणि छावणी या भागातही निवास योजना राबवली जाणार आहे, ज्यामध्ये एकूण 3000 लाभार्थ्यांना घरकुले देण्याचे नियोजन आहे. कामठी नगर परिषदेत या योजनेची पूर्णतः ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू आहे. नोंदणीसाठी जुना कामठी पोलीस स्टेशन समोरील नगरपालिकेच्या तिसऱ्या मजल्यावर नोंदणी सहज करता येईल. यामध्ये कुठलाही शुल्क आकारला जाणार नाही. फक्त Aadhaar card, ration card, bank passbook आणि उत्पन्नाचा दाखला यासारखी कागदपत्रे जमा करणे आवश्यक आहे. तसेच आधार कार्डवर मोबाईल नंबर लिंक असणे अनिवार्य आहे. या सोयीच्या ऑनलाईन प्रक्रियेचा लाभ घेऊन बेघर, किरायदार, एकापेक्षा जास्त कुटुंबातील नागरिक आणि इतर गरजू लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात, असे पालकमंत्री chandrashekharbawankule यांनी सांगितले आहे.
प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये कामठी शहरामध्ये 3000 घरं बांधकाम करण्याची योजना म्हाडातर्फे होत आहे. 300 फुटाचे, 450 फुटाचे आणि 600 फुटाचे घरं बांधकाम होणार आहे. प्रधानमंत्री योजनेतनं 2.5 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. सर्व कामठीच्या जनतेला माझी विनंती आहे, ज्यांना ज्यांना प्रधानमंत्री आवास योजनेत घर पाहिजे आहे त्यांनी कामठी नगरपालिकेत जाऊन आपले सर्वांनी घराचे अर्ज ऑनलाईन करून घ्यावे व सर्वांनी नोंदणी करून घ्यावी, जेणेकरून माननीय प्रधानमंत्री मोदीजी आणि महाराष्ट्रातले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी सर्वांसाठी घरे योजना जी महाराष्ट्राकरता आणली आहे, आपल्या कामठीकरता आपल्याला या ठिकाणी 3000 घरं मिळाले आहेत. सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा.
कामठीतील संजयनगर आणि रोलिंग मिल परिसरात 300 चौरस फूट आणि 450 चौरस फूट आकाराच्या फ्लॅट्स उभारण्यात येत आहेत.
या घरकुलांसोबतच घरगुती शौचालय, वीज कनेक्शन, LPG आणि पाणी यासारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. राज्य शासनाची अजूनही ही प्राथमिकता आहे की विकासाचा लाभ सामाजिक शेजारीच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवला जावा. नागपूर तसेच अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री असलेल्या आणि महसूल मंत्रीही असलेल्या chandrashekharbawankule यांच्या नेतृत्वाखाली कामठीमध्ये या योजनेचे यशस्वी राबवण्याचे काम जोरात सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली लोकाभिमुख आणि पारदर्शी प्रशासनाचा मानस घेऊन प्रामाणिकपणे विकासकारी योजना राबवण्यावर खास भर देण्यात येत आहे, ज्यामुळे घरकुलापासून कोणीही वंचित राहत नाही. या योजनेमुळे नागपूर जिल्ह्यातील गरजू परिवारांचे जीवनमान उंचावण्याचा नवा मार्ग मोकळा होण्याचा अंदाज आहे. पालकमंत्री chandrashekharbawankule यांनी गरजूंना त्वरित नोंदणी करून या सोयीचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.
अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर आपके लिए लाए हैं एक खास ऑफर। सिर्फ 2000 रुपये दीजिए और ले जाइए washing machine, mobile phone, laptop, TV या घर में लगने वाले फर्नीचर के बाकी सारे सामान आसान किश्तों में। साथ ही हर खरीदी पर पाइए एक आकर्षक इनाम। हमारा पता है अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर, पंकज मंगल कार्यालय के सामने, रनाला, कामठी। मोबाइल नंबर 9890136959। तो देर मत कीजिए और जल्द से जल्द आइए अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर में।